नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसं की तुम्ही पाहू शकता सध्या आपण उपस्थित आहोत अहिल्यानगर या जिल्ह्यामधील सोनई या गावामध्ये. आपण कलिंगड प्लॉट घेतलेल्या एका शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती व्हिजिटसाठी आलेलो आहोत. तर त्यांनी देखील काही आपले जे केबीचे कंपनीचे जे प्रॉडक्ट आहेत, जसं की नोवाझाईम झालं, त्यानंतर व्हायरो रेझ आहे, व्हायरसचा जो प्रादुर्भाव आहे तर त्याच्यासाठी खास करून त्यांनी वापरलेला आहे. तर तुम्ही देखील पाहू शकता आज त्यांचा प्लॉट किती छान पद्धतीने त्याची वाढ वगैरे आहे. आज फक्त हा प्लॉट 45 दिवसांचा आहे, बट तुम्ही त्याची साईज जी आहे तर ती पाहू शकता. 45 दिवशी साधारण 2 किलोपर्यंतचं फळ जाणं हे खूप मोठी बाब आहे. चला तर मग पाहूयात या शेतकऱ्यांचा फीडबॅक काय आहे, त्यांना त्यांच्या कलिंगड प्लॉटमध्ये कशा प्रकारे रिझल्ट जाणवला आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथमतः आपल्या शेतकरी बंधूंना आपले छोटासा परिचय करून द्या.
माझं नाव दिगंबर रमाजी शिंदे, राहणार सोनई, मोबाईल नंबर 9960485052.
जसं की सर तुम्ही प्रॉडक्ट तर वापरले, बट सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला कंपनीबद्दल कशी माहिती समजलेली?
कंपनीबद्दल मी मिरची एक 4 ते 5 वर्षापासून करत होतो. त्यानंतर त्याच्यासाठी मी नोवाझाईम, व्हायरो रेंज हे बरेचसे प्रॉडक्ट वापरले. त्यानंतर टरबूजात बी वापरले.
ओके, टरबूजसाठी कसा रिझल्ट वाटला सर आणि कोणते प्रॉडक्ट वापरले?
टरबूजसाठी एकदम भारी. त्याच्यात मी नोवाझाईम, व्हायरो रेंज आणि बॅलन्स स्टिकचा जास्त उपयोग केला.
ओके, जसं की आता जी फळ सेटिंग आहे तर त्यासाठी कसा फायदा झाला सर तुम्हाला?
फळ सेटिंगमध्ये नोवाझाईम वापरलेलं आहे आणि बॅलन्स स्टिक प्रत्येक फवारणीत चालतं.
ओके, जसं की आता आपण पाहू शकतो बाकीच्या तुमच्याच एरियामध्ये कलिंगडचे प्लॉट पण शेतकऱ्यांनी घेतलेले सर, बरोबर? तर त्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय खास करून सर तुम्हाला रिझल्ट जाणवला?
आम्हाला नोवाझाईममुळे सेटिंगला प्रॉब्लेम नाही आला.
ओके
त्यानंतर मधमाशीला अडचण नाही आणि सेटिंग बी भरपूर झाली आणि जे साईज वगैरे सगळं व्यवस्थित चाललंय.
ओके, जसं की सर तुम्ही आपलं नोवाझाईम आणि व्हायरोरेज प्रोडक्ट तर वापरले, बरोबर? बट प्रोडक्टची माहिती असेल किंवा जे तुम्हाला सर संपूर्ण प्लॉटसाठी जे मार्गदर्शन मिळालं तर त्यासाठी कोणी तुम्हाला मार्गदर्शन दिलं किंवा कुठून तुम्ही खरेदी करून हे प्रोडक्ट वापरले हे थोडंसं सांगाल सर?
पहिला मी ऑनलाईन मागवत होतो. त्यानंतर मला kay bee कंपनीचे वरुण थोर सर आहेत ना, ते माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांच्याकडून माहिती घेतली आणि त्यांनी बरेचसे प्रॉडक्ट मला वापरायला सांगितले. त्या पद्धतीने वापरत गेलो, रिझल्ट बी छान मिळाले.
खूप छान सर रिझल्ट आलेला आहे. जसं की आता तुम्ही तर वापरले, बट बाकी शेतकऱ्यांना काय सर संदेश द्याल वापरण्यासाठी?
नाही, चांगले प्रॉडक्ट आहे, वापरायला पाहिजे. मी माझ्या पद्धतीनं बऱ्याचशा जणांना सांगतोय, वापरतेत बी.
आपण जो मौल्यवान फीडबॅक दिला सर त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही आत्ताच ऐकलं असेल आपले दिगंबर शिंदे साहेब यांना कशा प्रकारे त्यांच्या कलिंगड प्लॉटमध्ये रिझल्ट मिळाला आहे. तुम्ही देखील तुमच्या कलिंगड प्लॉटमध्ये अशाच प्रकारची जर समस्या तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही kay bee कंपनीचं व्हायरो रेझ आणि नोवाझाईम हे प्रोडक्ट वापरू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी आपल्या शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.